नमस्कार. उद्या एकवीस ऑगस्ट, उद्या आहे वार गुरुवार आणि उद्या आलेले आहे gurupushyamruth योग. पवित्र श्रावण महिन्याची सांगता होणार आहे आणि या महिन्यामध्ये आलेला आहे gurupushyamruth योग. श्रावण महिना सुरू होण्याआधी देखील आलेला होता आणि आता याच महिन्यामध्ये पुन्हा एकदा हा पवित्र योग जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वार गुरुवार, उद्या gurupushyamruth योग जुळून आलेला आहे. तर उपाशी राहिला तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागतील. फक्त एका दिवसात तुमची इच्छा देखील पूर्ण होणार आहे. तुमचे सर्व कामे मार्गी लागणार आहेत. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. तर असा हा दिवा कसा लावायचा आहे, कोठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये चॅनलचा लोगो आणि नाव दिसत असेल, त्याच्याच खाली त्रिकोण आहे, त्यावर जाऊन सविस्तर माहिती बघा.